कार्यकर्त्यांच्यामध्ये, नागरिकांच्यामध्ये, मतदारांच्यामध्ये प्रचंड उत्साह आहे. त्याच्यामुळे इथे कार्यकर्ता स्वतःहून बाहेर पडतोय आणि कार्यकर्ते, मतदार हे उत्स्फूर्तपणे उमेदवारांच्या पाठीशी उभे राहिलेलं आम्हाला पाहायला मिळत आहे. हे सगळं जरी असलं तरी शहरामध्ये विकासाला खूप महत्त्व दिलं जातं. शहरी भाग जिथे आहे तिथं लोकांना कामं, त्यांच्या भागात असलेले प्रश्न सोडवणं हे सगळ्या विषयासाठी प्राधान्य दिलं जातं आणि ह्या गोष्टीलाच मतदार पसंती देतात असा आजपर्यंत आमचा अनुभव आहे. विकास करणाऱ्या माणसांच्या मागे माणसं उभी राहतात हे आजपर्यंतच्या अनेक इलेक्शनमध्ये आम्ही या ठिकाणी पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं हे जरी सगळे चर्चेचे विषय असले तरी लोकांनी शेवट विचार करत असताना किंवा मतदान करत असताना लोकांची मानसिकता असते आणि ती मानसिकता स्थैर्य, सुरक्षा आणि विकास या त्रिसूत्रीवर असते आणि मला वाटतं की शहरी मतदार तसा विचार करून मतदान करतो. गेल्या इलेक्शनला सुद्धा पन्नास हजाराचं लीड आढळरावांना होतं. या मतदारसंघात गेल्यावेळी त्यांना एक साडेपाच हजार मताची आघाडी या मतदारसंघात गेल्यावेळी होती. त्याच्यामुळे यावेळीसुद्धा त्यांना ती आघाडी मिळेल. ती आघाडी किती निर्णायक असेल याच्या बाबतीत बोलण्यापेक्षा आज प्रचाराचा दुसराच टप्पा आहे आमचा, कारण उमेदवारांचा उशिरा घोषणा झालेली आहे, त्यांनी पंचवीस तारखेला भरलेलं आहे. त्यामुळं हे हळूहळू हळूहळू जसं जसं आज तुम्ही बघितलंय, तुम्ही फिरताय, वातावरण इतकं कडक ऊन आहे, बेचाळीस डिग्रीचं टेम्परेचर आहे, पण मोटरसायकलवरचा कार्यकर्ता मात्र सकाळी नऊ वाजल्यापासून आता जवळपास दोन वाजायला आलेत, इतका वेळ कार्यकर्ता टिकून आहे. याचा अर्थ समजून घेतला पाहिजे की कार्यकर्ता जेव्हा इलेक्शन हातात घेतो त्यावेळी ती इलेक्शन अतिशय सकारात्मक जाते. मी एवढ्या लोकांचं कव्हरेज केलं असेल, अशा पद्धतीची इतक्या भर उन्हात चाललेली रॅली, आता मी सुद्धा टोपी घालू नये कारण इतकं ऊन आहे, पण कार्यकर्ते मात्र अजिबात त्याची तमा न बाळगता तुम्हाला दिसतायत. थांबली रॅली, पाच मिनटं सावलीला थांबतायत, तुम्ही बघितलं, पण परत गाडी हल्ली उमेदवाराची की सगळे रॅलीमध्ये परत सहभागी होत आहेत. हजारोंच्या संख्येनं तरुण सगळे आहेत. जिथं तरुण असतात तिथं निकाल असतो.